मी परदेशात राहत होतो आणि तिथे टॅक्सी चालवत होतो आणि कमावलेले सगळे पैसे भारतामध्ये पाठवत होतो, जेणेकरून घरातली आर्थिक तंगी दूर होऊ शकेल. पाच वर्ष खूप कष्ट केल्यानंतर जेव्हा पुन्हा परत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा वडिलांचं पत्र आलं की घराची डागडुजी करायची आहे, पैसे पाठव. पाच वर्ष अतोनात कष्ट करून घर देखील बनवलं, परंतु पुन्हा वडिलांचं पत्र आलं की बहिणीसाठी स्थळ आलं आहे, तिच्या लग्नासाठी पैसे पाठव. मी आता आजारी राहू लागलो होतो, परंतु जबाबदाऱ्या होत्या की ज्या संपायच्या नावच घेत नव्हत्या. जेव्हा कधी भारतात परत येण्याची बातमी घरी सांगायचो, एक नवीन मागणी माझ्यासमोर उभी राहायची. पंचवीस वर्ष निघून गेली होती. माझी केस पांढरी झाली होती. शुगर, अल्सर, ब्लड प्रेशर सर्व काही आजार मला लागले होते. खूप थकलो होतो, परंतु जसा एअरपोर्टवर जाताना खिशात हात टाकला तेव्हा माझा तर जीवच निघून गेला, कारण की तिथे प्रिय वडील आणि आई, मी अगदी व्यवस्थितपणे अमेरिकेला पोहोचलो आहे आणि मी इथे टॅक्सी चालवायला देखील सुरुवात केली आहे. आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मी सर्व कर्ज खूप मेहनत करून लवकरात लवकर फेडण्याचा प्रयत्न करेन. तुमचा मोठा मुलगा आहे आणि मोठा मुलगा असल्याचे कर्तव्य नक्कीच पार पाडेल. मला माहीत आहे की आईने आणि माझ्या बायकोने, नताशाने सर्व दागिने विकून मला अमेरिकेला पाठवण्याची व्यवस्था केली आहे. त्यामुळे देवाच्या आशीर्वादाने मी तुमच्या सर्व अपेक्षा पूर्ण करेन. फक्त नताशाची आणि माझ्या मुलाची, नचिकेतची खूप काळजी घ्या. तुमचा मुलगा निमेश. रात्रीचे एक वाजले होते जेव्हा मी घरी पोहोचलो होतो. घरी गेलो होतो तेव्हा ते घर गाड्यांचं जणू वेअरहाऊस होतं, ज्याच्या अंडरग्राऊंडला मी आणि माझ्यासारखे काही भारतीय राहत होते. त्याच शोरूमच्या मालकाच्या टॅक्स्या चालवत होते. नेहमी आम्हाला पाचशे डॉलर मालकाला द्यावे लागायचे आणि त्याच्यावरील उत्पन्न आमच्याकडे यायचं. त्यामुळेच सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही टॅक्सी चालवायला सुरुवात करायचो आणि रात्री कधीकधी साडेबारा तर कधीकधी एक वाजायचा. ना जेवणाची शुद्ध असायची आणि नाही काही पिण्याची. विशेषतः ख्रिसमसमध्ये तेथील लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम खूप असायचं. पाच वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट होतं माझं त्या शोरूमच्या मालकासोबत. मी दिवस रात्र काम करत होतो. ख्रिसमसच्या दिवसांमध्ये खूप जास्त कमाई व्हायची, त्यामुळेच मालक त्यांच्याकडून डबल किंमत वसूल करायचा. कधी कधी तर मला इतका देखील वेळ मिळायचा नाही की पूर्ण दिवसांमध्ये व्यवस्थित जेवण करू शकेन. रात्री जेव्हा थकून जेवायला बसायचो तेव्हा झोपेमुळे डोळे आपोआप बंद व्हायचे. सुकी भाकरी खूप मुश्किलीने आतमध्ये ढकलून पाण्याचा एक ग्लास प्यायचो आणि सरळ झोपून जायचो, कारण की अठरा अठरा तासांची ड्युटी असायची. त्यानंतर नशिबात झोप असायची, ती देखील फक्त काही तासांसाठीच. कधी कधी तर गाडी चालवताना देखील डोळे बंद व्हायचे आणि मग मी थंड पाण्याचे हपके माझ्या डोळ्यांवर मारायचो, जेणेकरून डोळ्यांवरून झोप उडून जाईल, कारण की बायको आणि आईचे दागिने विकून आलो होतो. काही मित्रांकडून आणि नातेवाईकांकडून कर्ज देखील घेतलं होतं. वडिलांनी विनवण्या करून स्वतःच्या भावांकडून कर्ज घेऊन माझा विजा तयार केला होता. त्यामुळेच मला जाणीव होती की सर्व काही मलाच करायचं आहे, कर्ज देखील फेडायचं आहे, घर खर्चासाठी पैसे देखील पाठवायचे आहेत आणि बायकोला देखील वेगळा खर्च पाठवायचा आहे, जेणेकरून बायकोला तिच्या गरजेच्या वस्तू खरेदी करण्यासाठी माझ्या आईवडिलांसमोर हात पसरवायची वेळ येणार नाही.
पहिला पगार जेव्हा मला भेटला तेव्हा त्यातून फक्त माझ्याच खर्चासाठी थोडेसे पैसे माझ्याजवळ ठेवले, बाकीचे सगळे पैसे भारतात पाठवले होते. माझ्या आईचं पत्र आलं होतं, ज्यामध्ये ती खूप आनंदी दिसत होती. तिचा आनंद व्यक्त करत होती. बोलत होती, पैसे येताच तुझ्या वडिलांनी महिनाभराचा वाणसामान घरात आणला आहे. तुझ्या छोट्या बहीण भावांची फी देखील जमा केली आहे. जेव्हा महेश थोडा मोठा होईल आणि जरा सक्षम होईल तेव्हा तुझ्या जबाबदाऱ्या थोड्या कमी होतील. आता तो स्वतः शिकत आहे. हे देखील लिहिलं होतं की नताशाला देखील वेगळा खर्च दिला आहे. तुला इथली काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुझ्या वडिलांनी लोकांचे कर्ज देखील फेडायला सुरुवात केली आहे. पत्रामध्ये खूप काही व्यक्त केलं होतं. माझ्या डोळ्याखाली काळी वर्तुळ झाली होती. मी यापूर्वी कधीच बाहेरचं जेवण जेवलो नव्हतो. नेहमीच आईच्या हातचं खायचो आणि मग लग्नानंतर नताशाच्या हातचं खात होतो. त्यामुळे आता बाहेरचं जेवण नको असं वाटत होतं. कधी कधी सुकी भाकरी खाऊनच तो दिवस घालवायचो, जेणेकरून जास्तीत जास्त पैसे भारतात पाठवू शकेन. पहिला वर्ष माझा खूप मुश्किलीने गेला होता. अठरा तासांची ड्युटी केल्यानंतर जेव्हा कंबर थकून अगदी सपाट होऊन जायची तेव्हा त्या शोरूमच्या खालच्या भागात काही भारतीय लोकांसोबत मी देखील जमिनीवर अंथरूण टाकून झोपायचो. वीस पंचवीस मिनिटं आम्ही आमच्या परिस्थितीचे रडगाणं गायचो, तर कधी आईच्या हातचं जेवण आठवायचो, तर कधी बायकोसोबत घालवलेले क्षण आठवायचो, तर कधी मुलांची आठवण यायची. माझ्या डोळ्यांसमोर माझा एक वर्षाचा नचिकेत जेव्हा तुटलेले शब्द बोलताना दिसायचा तेव्हा दिवसभराचा सगळा थकवा निघून जायचा. बायकोचं ते गोड गोड बोल आठवायचे तेव्हा झोप खूप छान लागायची. मग विचार करायचो की नताशा तिकडे काय करत असेल, तिला देखील माझी आठवण येत असेल का? कदाचित ती देखील माझ्या आठवणीत अश्रू ढाळत असेल, माझ्यासाठी प्रार्थना करत असेल की मी लवकरात लवकर भारतात परत यावं. त्या दिवशी मला नताशाची खूप आठवण येत होती. विचार केला, शेजारच्या काकांकडे फोन आहे, एक फोन तिला करतो, तिच्यासोबत थोडं बोलतो. मला तिच्या आवाजातला तो अधीरपणा ऐकायचा होता. हे ऐकायचं होतं की तिने बोलावं, निमेश तुझ्याशिवाय माझं मन लागत नाही, कधी परत येशील? मी खिशातून नाणं बाहेर काढलं आणि टेलिफोन बूथवर गेलो. एक नाणं टाकलं आणि शेजारी हा निरोप सांगितला की माझ्या बायकोला लवकर बोलवा, मी बरोबर पाच मिनिटांनंतर पुन्हा फोन करेन. त्यानंतर जेव्हा पाच मिनिटांनी मी परत फोन केला तेव्हा फोन नताशानेच उचलला होता. पूर्ण तीन महिन्यांनंतर मी तिचा आवाज ऐकला होता. बोलू लागली, यावेळेला महिन्याचे पैसे तू कमी पाठवले आहेस. आपला मुलगा मोठा होत आहे, त्यामध्ये माझं भागत नाही. त्या काही हजारांच्या नोटांमध्ये माझं भागत नाही. तू तुझ्या आईला खूप सारे पैसे पाठवतोस, तुला जरा देखील माझी जाणीव नाही का? या वेळेला मला उन्हाळ्यासाठी कपडे देखील घ्यायचे आहेत, माझ्यासाठी देखील आणि नचिकेतसाठी देखील. सगळ्यांनी त्यांना त्यांना कपडे विकत घेतले आहेत, फक्त एक मीच राहिले आहे. निमेश, मी इथे तुझा दुरावा यासाठी सहन करते का, की सगळी तंगी देखील मीच सहन करायची? मी म्हणालो, काय झालं नताशा, पुढच्या महिन्यात तुला जास्त पैसे पाठवतो, कशाला काळजी करतेस? बोलू लागली, जाऊ देत, सध्या तरी सगळ्या पैशांवर तुझे आई वडील कब्जा करून बसतात, बोलतात की कर्ज फेडायचं आहे.
मी माझे दागिने दिले नाहीत का? माझं कर्ज फेडायचं नाही का? मी म्हणाले, अगं नंतर नाराज हो, आता तर मला तुझ्याशी प्रेमाने बोलायचं आहे. परदेशात माहीत आहे किती कठीण असतं स्वतःच्या बायकोशिवाय, स्वतःच्या मुलांशिवाय राहणं. क्षणोक्षणाला मला तुझी आठवण येते. रात्री थकव्यामुळे जेव्हा डोळे बंद करतो तेव्हा तुझा चेहरा डोळ्यांसमोर येतो. माझी इच्छा होती की तिने तिच्या मनातलं मला असं काही सांगावं ज्यामुळे मला इथं वेळ घालवणं सोपं जाईल, परंतु तिच्या त्या तक्रारीच संपत नव्हत्या. बोलू लागली, माझ्या त्यागाचा काय फायदा झाला मग? मला तर काही हजारच मिळतात, त्यातून मुलाचं दूध देखील येत नाही. माहीत आहे दुधाचा डब्बा किती महाग झाला आहे? सातशे रुपयांचा तर तोच डब्बा येतो. आणि मग नचिकेतचे कपडे, त्याच्या इतर गोष्टी, त्याची खेळणी, तुला तर कसलीच पर्वा नाही. फक्त तिथे जाऊन बसला आहेस, फक्त आणि फक्त तुझ्या आईवडिलांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, स्वतःच्या बहीण भावांची फी भरण्यासाठी. मी तुझ्याकडून काय अपेक्षा करायची? मी म्हणालो, अगं काळजी करू नकोस, या वेळेला तुझ्या सगळ्या तक्रारी दूर करेन. बोलू लागली, पूर्ण दहा हजार रुपये मला पाठव, मला काहीही माहीत नाही. तसंही तीन महिन्यांनंतर माझ्या बहिणीचं लग्न होणार आहे. मला तिच्या लग्नामध्ये नवीन कपडे घ्यायचे आहेत. ऐकतोस ना निमेश मी काय बोलते ते? मी म्हणालो, हो ऐकतोय. बस, फक्त इतकंच आमच्यामध्ये बोलणं झालं होतं की फोन डिस्कनेक्ट झाला. मला तिच्यासोबत प्रेमाने बोलायचं होतं. मला तिच्यासोबत प्रेमाच्या गप्पा गोष्टी करायच्या होत्या. तिच्याकडून हे ऐकायचं होतं की तिच्या रात्री माझ्याशिवाय कशा जातात, ती मला किती मिस करते. परंतु तिने तर असं काहीच सांगितलं नाही. फक्त हे सांगितलं होतं की महिन्याला दहा हजार रुपये पाहिजेत. मी एक दीर्घ श्वास घेतला. या वेळेला जेव्हा वडिलांना पैसे पाठवले तेव्हा मी सांगितलं की नताशाला दहा हजार रुपये द्या. बोलू लागले, एवढे पैसे काय करायचे आहेत? अरे इतर खर्च नाहीत का आमच्या डोक्यावर? आता तर महेशचं कॉलेज सुरू झालं आहे. एका सेमिस्टरची त्याची फी लाखो रुपयांमध्ये आहे. ती फी भरू, कर्ज फेडू की घरातला खर्च करू की तुझ्या बायकोचे नखरे पूर्ण करू? जे नखरे एखाद्या चमत्कारासारखे वाढतच आहेत. तिच्या पूर्ण माहेरी तिने गाजावाजा केला आहे की नवरा बाहेर जाऊन कमावतो, लाखो रुपये पाठवतो. अरे काय गरज पडली आहे तिला हे सर्व सांगायची? नजर लागेल ना. परंतु हजार वेळा समजावून देखील नताशा आमचं बोलणं काही ऐकत नाही. आता तुला परदेशात मला त्रास द्यायचा नाही. मी फोन बंद केला होता. मी तर आईबाबांसोबत, नताशासोबत यामुळे बोलायचो की त्यांचं बोलणं ऐकून इथला थकवा मी विसरू शकेन. त्यांनी मला माझ्या तब्येतीबद्दल देखील विचारावं. तीन वर्ष झाली होती मला, परंतु जेव्हा कधी पत्र पाठवलं होतं तेव्हा त्या पत्राच्या उत्तरांमध्ये खूप साऱ्या मागण्या असायच्या. महेशला अमेरिकेतलं महागडं घड्याळ पाहिजे होतं, शिवानीला इथला एक महागडा परफ्यूम पाहिजे होता, नताशाला देखील इकडचे कपडे असे काही पाहिजे होतं. सोबतच नचिकेतला खेळणी देखील इथलीच हवी होती. आई वडिलांना देखील इथे असलेल्या वस्तू पाहिजे होत्या, ज्या वस्तू शुभम इथून भारतात नेत होता. शुभम माझा एक चांगला मित्र बनला होता, जो दरवर्षी इथून भारतात जात असे. जेव्हा कधी तो भारतात जायचा मी त्याच्याकरवी सामान घरी पाठवायचो. खूप मुश्किलीने मी पाच वर्ष घालवली होती. त्या पाच वर्षांमध्ये मी सर्व कर्ज फेडलं होतं. मी देखील थोडा निर्धास्त झालो होतो. मेहनत करून करून माझ्या डोळ्याखाली खूप सारी गडद काळी वर्तुळं झाली होती. तब्येत देखील खूप खराब झाली होती. अठरा तास जागून जागून मला वाटायचं की झोप फक्त तीन चार तासांचीच असते.
पाच वर्षांनंतर मी खूप आनंदाने पत्र लिहिलं होतं की आई, मी परत येत आहे. महेशचं शिक्षण पूर्ण झालं आहे, त्यामुळे त्याला सांग की त्याने देखील चांगली नोकरी शोधावी. मी देखील तिथे येऊन मनापासून काम करेन, त्यामुळे आपल्या घरातला घरखर्च अगदी आरामात भागेल. माझ्या पत्राचं उत्तर जेव्हा आलं तेव्हा मला खूप वाईट वाटलं. आई वडिलांचं म्हणणं होतं की महेशला नोकरीसाठी खूप प्रयत्न करत आहे, परंतु अजूनही त्याला नोकरी मिळत नाही आणि तू इथे येऊन राहशील कुठे? घराची परिस्थिती खूपच वाईट झाली आहे. तुझ्या वडिलांचं तर म्हणणं होतं की घरातला सगळा सिमेंट उतरला आहे, आता जे पैसे येतील त्या पैशानेच घराची डागडुजी करतील, वरच्या मजल्याचं बांधकाम देखील करून घेतील. तुला तर माहीत आहे आपलं घर किती छोटं आहे, फक्त दोनच तर खोल्या आहेत. एका खोलीत तुझी बायको राहते आणि दुसऱ्या खोलीत आम्ही सगळे. आमच्याच खोलीत शिवानीला देखील राहावं लागतं आणि एक हॉल आहे जिथे रात्री महेश झोपतो. आम्हालाच माहीत की किती मुश्किलीने आम्ही आमचं जीवन घालवतोय आणि या वेळेला तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये घरात छत देखील गळत होतं. आम्ही हे सगळं तुला यासाठी सांगितलं नाही जेणेकरून तुला तिकडे टेन्शन येऊ नये, परंतु आमचा सल्ला हाच आहे की काही वेळ अजून तिथे थांब. एकदा का पक्कं घर झालं की ते घर तुमच्याच कामी येईल. आम्हा म्हाताऱ्यांचं काय आहे, जसं तसं आम्ही आमचं आयुष्य घालवू. आई वडिलांचं पत्र वाचून माझा श्वास थांबला होता. विचार केला, चला ठीक आहे निमेश भाऊ, पुन्हा कामावर लागा. वडिलांचं म्हणणं देखील बरोबर होतं. जसं घर पक्कं मजबूत तयार झालं तर उद्या आयुष्य घालवणं सोपं जाईल. जर घर दोन मजली बांधलं तर अजूनच फायदा होईल. त्यामुळे मी पुन्हा परत मेहनत सुरू केली होती. परंतु एके दिवशी जसं मी जेवण केलं मला उलटी होऊ लागली. पोटात देखील खूप दुखत होतं. मी सहन करू लागलो, कारण की तिथे डॉक्टरांची फी खूप जास्त होती. जर तिथे पैसे खर्च केले, मी जर आपल्या भारतातल्या पैशांचा हिशोब केला तर माझं मनच लागत नव्हतं की डॉक्टरांकडे जावं. हंगामी ताप आणि खोकला, सर्दी, डोकेदुखी यासाठी तर मी डॉक्टरकडे जातच नव्हतो. त्या तापातच काम करायचो. कदाचित देवालाच माझ्यावर दया यायची आणि मग माझा ताप चार पाच दिवसानंतर निघून जायचा. पैसे वाचवून वाचवून मी ते पैसे भारतात पाठवत होतो. परंतु त्या रात्री पोटामध्ये असं दुखू लागलं की मी वेदनेने अक्षरशः कळवळू लागलो. माझ्यासोबत जे माझे मित्र त्या शोरूमच्या परिसरात राहत होते मला घेऊन दवाखान्यात गेले. डॉक्टरने मला सांगितलं की बाहेरचं जेवण जेवून तुला अल्सर झाला आहे, त्यामुळेच घरात शिजवलेलं अन्न खात जा. हे ऐकून मी हसू लागलो. मी म्हणालो, इकडे आमच्यासाठी कुठे जेवण असणार आहे? घरी जाईन तेव्हा घरातलं जेवण भेटेल. घरी जायला अजून खूप वर्ष बाकी आहेत. सध्या तरी डॉक्टरांनी मला तंदूर रोटीसाठी सक्तीने मनाई केली होती. बोलू लागले, भात खात जा. औषधं घेतल्यानंतर जेव्हा माझ्या मित्राने बिलाचे पैसे मला सांगितले तेव्हा माझं डोकं चक्रावू लागलं. मी म्हणालो, यामुळेच मी डॉक्टरांकडे येत नाही. जराशा चेकअपसाठी भारतीय हजार रुपये लागत होते. तो बोलू लागला, तब्येतीपेक्षा महत्त्वाचं दुसरं काहीच नाही. तुला तुझ्या जेवणाची काळजी घ्यायला पाहिजे. मला वाटतंय तू पूर्ण दिवस जे तू खातोस, जितकी मेहनत करतोस, यामुळेच हा त्रास झाला आहे आणि यामुळेच अल्सर झाला आहे. जर आत्तापासूनच तू तुझ्या या आजाराची दखल घेतली नाहीस तर हा आजार अजून वाढेल आणि तुला त्रास देखील होईल. मी म्हणालो, हो ठीक आहे, काळजी घेईन मी. परंतु पुरुषाला कुठे या गोष्टीची शुद्ध असते की त्याला स्वतःची देखील काळजी घ्यायची असते.
हे सर्व काम तर त्याची बायको करते, त्याच्यासाठी ताजं जेवण बनवते, त्याच्या आरोग्यासाठी शंभर उपाय करते. मला अगदी मनापासून नताशासोबत बोलायचं होतं, त्यामुळे परत मी तिला फोन केला. नताशाला सांगितलं की माझी तब्येत ठीक नाही. मला वाटलं की हे ऐकून ती बेचैन होईल, मला बोलेल की ते सर्व काही आहे, तू पुन्हा परत ये. जेव्हा मी तिला माझ्या तब्येतीबद्दल सांगितलं तेव्हा बोलू लागली, तू काय तुझं दुखणं घेऊन बसतोस? हे बघ, यावेळेला दिवाळी येणार आहे आणि बाबा बोलतात की यावेळेला फराळ करायचा नाही. माझा नवरा बाहेरच्या देशामध्ये मेहनत करत आहे, पैसे कमवत आहे आणि मी इथे दिवाळीला काही फराळ देखील नको बनवू. माझ्या माहेरी माझा किती अपमान होईल. असं कर, या वेळेला दिवाळीला मला फराळासाठी वेगळे पैसे पाठव, मी त्यातून चांगला फराळ बनवेन. माझ्या माहेरी सर्वांना फराळ वाटेल, जेणेकरून त्यांना समजेल तरी की माझा नवरा बाहेरच्या देशात जाऊन कमवत आहे. तिला या गोष्टीची अजिबात जाणीव नव्हती की मी कोणत्या त्रासातून जात आहे, कोणत्या संकटात आहे. तिला फक्त याचीच काळजी होती की तिच्या माहेरी तिचं नाक उंचावलं गेलं पाहिजे. मी तिला काहीच म्हणालो नाही. मी म्हणालो, ठीक आहे, पाठवेन तुला पैसे. मी फोन कट केला. माहीत नाही का, परंतु आता माझी सहनशक्ती मला उत्तर देत होती. त्या रात्री मी खूप रडलो. मन अगदीच उतावीळ झालं होतं तिला भेटायला, माझ्या मुलाचा नचिकेतचा चेहरा पाहायला. आता तर तो सात वर्षांचा झाला असेल. मी बाबांना विचारलं, बाबा अजून किती डागडुजी बाकी आहे घराची? ते बोलू लागले, खालच्या भागाची तर चांगल्या प्रकारे डागडुजी करून झाली आहे, परंतु आता मी वरचं बांधकाम करायला सुरुवात केली आहे. त्यासाठी जास्त पैसे पाठव, जेणेकरून लवकरात लवकर वरचा मजला देखील तयार होईल. मी बोलू लागलो, बाबा अजून काय प्रयत्न करू? चोवीस तासांमधून एकोणीस तासांची ड्युटी करतो, यापेक्षा जास्त मी प्रयत्न करू शकत नाही. ते बोलू लागले, हो हो ठीक आहे, काळजी करू नकोस, फक्त एकदा घर तयार होऊ देत, तुझंच आयुष्य अगदी सुखकर होऊन जाईल. माझं काय आहे, माझं तर सगळं आयुष्य निघून गेलं आहे. सध्या तरी माझा प्रयत्न हा असायचा की वेगाने टॅक्सी चालवू शकेन, जेणेकरून माझा वेळ वाचेल. जिथे मी एका ग्राहकाला सोडत होतो तिथे त्याच वेळात दोन ग्राहकाला सोडू शकेन. आणि मग असंच करू लागलो होतो. तसंही मला आता सगळे रस्ते अगदी तोंडपाठ झाले होते. पाच वर्ष अजून निघून गेली, दहा वर्ष निघून गेली होती. घर देखील तयार झालं होतं. मी सुटकेचा निश्वास टाकला होता, परंतु आता माझी पोटदुखी खूप वाढू लागली होती. प्रत्येक वेळेला माझा हात माझ्या पोटावर असायचा. मी माझं खाणंपिणं कमी केलं होतं. कधी कधी तर दूध आणि पाणी मिळून ते प्यायचो आणि स्वतःला बोलायचो की चला भाऊ, आजचा दिवस तर निघून गेला. तब्येत देखील आधीपेक्षा खूप जास्त खराब राहू लागली होती. डोकं देखील खूप दुखायचं, कारण की झोप पूर्ण व्हायची नाही. पाच वर्षांनंतर मी वडिलांना पत्र लिहिलं की यावेळेला मी भारतात येत आहे. आता तर महेशला देखील नोकरी लागली आहे. माझ्यामध्ये आता इतकी हिंमत नाही की मी जास्त मेहनत करू शकेन. खरं तर तिथे येऊन देखील टॅक्सी चालवू शकतो.
बाबा बोलू लागले, टॅक्सी चालवून तुला इथे काय मिळेल? भारतातले दोनशे चारशे रुपये. आणि तुला का समजत नाही की दोन चारशे रुपये अमेरिकेतले पैसे आणि भारतातले दोनशे रुपये यामध्ये खूप फरक असतो. तितकीच मेहनत तू भारतात देखील करशील, परंतु पैसे खूपच कमी कमावशील. आणि तसंही आम्हाला आता महेशचं लग्न करायचं आहे. शिवानीसाठी देखील खूप चांगल्या घरातून स्थळ आलं आहे. मुलाकडच्या लोकांनी हे नातं यासाठी स्वीकारलं की त्यांना समजलं आहे की तिचा भाऊ अमेरिकेत जाऊन कमावतो, डॉलरमध्ये पैसे येतात, घरामध्ये आनंद आहे, समृद्धी आहे. हे बघ, जर आपण हुंडा चांगला दिला नाही तर आपलं नाक कापलं जाईल आणि मग आम्ही देखील तुला सांभाळून मोठं केलं आहे. तुझ्या आईने तिचे सगळे दागिने विकून तुला तिथे पाठवलं आहे. बहिणीच्या लग्नाची जबाबदारी तर तुझ्या डोक्यावर आहे. बस फक्त शिवानी एकदा इज्जतीने तिच्या सासरी गेली मग आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तू इकडे परत ये. ते पत्र वाचून मी अगदी रागानेच ते पत्र फाडून फेकून दिलं. नाहीतर भारतातून येणाऱ्या प्रत्येक पत्राला आम्ही परदेशी अगदी उराशी कवटाळून ठेवायचो, सांभाळून ठेवायचो. कित्येक वेळा सतत वाचत राहायचो. असं वाटायचं भारतातून पत्र नाही आलं तर त्यामध्ये स्वतःच्या माणसाचा सुगंध त्यात आला आहे, ज्याला आम्ही अनुभवण्याचा प्रयत्न करायचो. परंतु माझ्यासाठी येणारे प्रत्येक पत्र पैशांच्या भावनेने भरलेले असायचे. फक्त मागण्या असायच्या. त्यांच्या मागण्या अपेक्षांची आठवण करून देणारे ते पत्र असायचं. कोणी हे लिहित नव्हतं, बेटा तू कसा आहेस, तुझी तब्येत कशी आहे, तू जेवण नीट केलंस की नाही, रात्री किती तास झोपतोस. वयाच्या आधीच माझी केस पांढरी होऊ लागली होती, परंतु जबाबदाऱ्या होत्या ज्या संपायच्या नावच घेत नव्हत्या. मी माझ्या वडिलांचं ते पत्र अगदीच निर्दयीपणे दुसरीकडे फेकून दिलं. मग नताशाचं पत्र उचललं की कदाचित तिने काहीतरी असं लिहिलं असेल जे माझ्या मनाला थोडी शांतता देईल. गरमी खूपच वाढली आहे. नचिकेतला एसी शिवाय राहता येत नाही. बाबांनी तर अगदी रुबाबात त्यांच्या खोलीमध्ये एक एसी लावला आहे आणि आम्हाला त्यांच्या खोलीच्या आतमध्ये जाऊ देखील देत नाही. मला काही माहीत नाही निमेश, मला एसीचे पैसे पाहिजेत, मला एसी लावायची आहे. मी तिचं देखील पत्र अगदीच निर्दयपणे फेकून दिलं. कोणीच असं नव्हतं ज्याला नवऱ्याची गरज होती किंवा मुलाची आस होती. सर्वांना फक्त त्यांच्याच मागण्यांची आस होती, गरज होती. कुणाला एसी पाहिजे होता तर कुणाला अजून काही. फक्त मुलगा आणि नवरा कोणालाच नको होता. शिवानी देखील माझी जबाबदारी होती, त्यामुळेच मी पुढची पाच वर्ष देखील तिथेच घालवली. शिवानी तिच्या सासरी गेली होती. खूपच धूमधडाक्यात तिचं लग्न झालं होतं. बाबांनी मला मोबाईलवरून सर्व फोटोज व्हिडिओज पाठवले होते. बोलू लागले, तुला तुझ्या बहिणीच्या लग्नाची उणीव जाणवणार नाही. परंतु त्यांना काय माहीत होतं, ते फोटो आणि व्हिडिओ स्वतःच्या लोकांची उणीव पूर्ण करत नाहीत. मिठीत घेऊन जी शांतता लाभते, जो आनंद भेटतो, तो आनंद ते फोटो पाहून मिळत नाही. सध्या तरी पाच वर्ष अजून निघून गेले. त्यानंतर जेव्हा मी पत्र लिहिलं की मी पुन्हा परत येऊ इच्छितो, तेव्हा वडिलांच्या उत्तराचं कोणतंच पत्र आलं नाही. सध्या तरी नताशाचं पत्र होतं की तुझ्या बापाचा स्वार्थ तर बघ. बोलतात की हे घर माझं आहे, तू अगदीच आगाऊ आणि उद्धट झाली आहेस, ना आमची सेवा करतेस आणि नाही आम्हाला काही विचारतेस. त्यामुळेच मी विचार केला आहे की हे घर महेशला देणार आहे. तुझ्या नवऱ्याला सांग की दुसऱ्या देशात राहतो, डॉलरमध्ये कमावतो, तुला एक वेगळं घर घेऊन दे.
हे ऐकून मला वडिलांच्या त्या स्वार्थीपणावर खूपच राग आला होता, सोबत वाईट देखील वाटलं. मी म्हणालो, काळजी करू नकोस, मी तुला जे पैसे पाठवेन तू ते जमा करून एका बाजूला घराचं बांधकाम करण्याची तयारी सुरू कर. नताशा देखील त्या गोष्टीवर तयार झाली. मी बाबांना खूपच कमी पैसे पाठवत होतो. सगळे पैसे मी आता नताशालाच पाठवू लागलो. पाच वर्ष अजून निघून गेली होती. माझं घर देखील बांधून तयार झालं होतं. घरामध्ये ए सी देखील लावला होता. मी म्हणालो, नताशा, मी खूप थकलो आहे. मी आता ब्लड प्रेशरचा पेशंट झालो आहे आणि आज तर डॉक्टरांनी हे देखील सांगितलं की मला शुगर देखील झाली आहे. माझ्या चेहऱ्यावर आता वृद्धपणाच्या खुणा दिसू लागल्या आहेत. मी आता खूप थकलो आहे. अजून मेहनत करण्याची माझ्यामध्ये ना हिंमत आहे आणि नाही ताकद. ती बोलू लागली, त्यामुळेच तर म्हणते की नचिकेत आता कॉलेजला गेला आहे. जर त्याने इटलीला जाऊन त्याचं शिक्षण पूर्ण केलं तर त्याला तिथे खूप चांगली नोकरी मिळेल. मग तो अगदी आरामात तुझं म्हातारपण घालव. परंतु आता त्याला लाखो रुपये पाहिजेत. आता जर तुझी इच्छा असेल की तुझं म्हातारपण आरामात जावं तर आता तुला मेहनत तर करावीच लागेल. वीस वर्ष निघून गेली होती. तारुण्य कष्टात गेलं होतं आणि आता म्हातारपण आलं होतं. आयुष्यातला एक मोठा काळ मेहनत आणि फक्त जबाबदाऱ्या पूर्ण करण्यामध्येच घालवला होता. परंतु या जबाबदाऱ्या होत्या त्या संपायचे नावच घेत नव्हत्या. अजून पाच वर्ष निघून गेली आणि आता तर माझ्या पोटाचं अल्सर देखील खूप वाढलं होतं. पंचवीस वर्षांनंतर मी माझ्या भारतामध्ये परत जात होतो आणि ते देखील माहीत आहे का, कारण की मी शेवटचं पत्र उघडून वाचलं नव्हतं. जर वाचलं असतं तर कदाचित पाच वर्ष अजून मला वाट पाहावी लागली असती आणि कदाचित माझ्या आयुष्याची ती शेवटची पाच वर्ष उरली होती, कारण की मला आता कॅन्सर झाला होता. अजून वेळ घालवण्याचा अर्थ हा होता की स्वतःच्या लोकांना न भेटताच मी देवाला भेटायला गेलो असतो. देवासाठी स्वतःच्या मुलांना, भावाला, नवऱ्याला स्वतःच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी, स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी नष्ट करू नका. ते बिचारे खूप मेहनतीने जाऊन तिथे कष्ट करतात. त्यांचे पैसे काळजीपूर्वक वापरून त्यांना खर्च करा आणि त्यांच्या येणाऱ्या प्रत्येक पत्राचं उत्तर आणि फोनचं उत्तर अशा प्रकारे द्या ज्याने त्यांना शांतता आणि आनंद भेटेल. कधीकधी आपले चांगले शब्द देखील एखाद्याला शांती आणि आनंद देतात. देवाने सर्वांना त्यांचा खर्च भागवण्यासाठी त्यांच्या देशामध्ये संधी द्यावी, कारण की जे सुख आपल्या लोकांसोबत आयुष्य घालवण्यात आहे ते इतर कुठेच नाही. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.